आजी फायनल करू का? अडीचशे रुपये दे, दोन्ही जाळे घेऊन जाय.
अरे दोन्ही ते
एकशे तीस रुपये कॅरेट.
हा.
एकशे तीस. अशा प्रकारचा माल अडीचशे रुपये कॅरेट. दहा सत्तावन्न का एकशे वीस म्हणजे एकशे वीस फायनल.
शंभर रुपये सांगायचे.
शंभर, त्यात अजून वीस कमी. शंभर रुपये
अडीचशे सांगायचे आणि दोनशे करा, हा हिशोबच नाही ना.
बरोबर.
द्यायचाच भाव सांगायचा.
शंभर रुपये कॅरेट, दोनशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारची मोठी साईज.
युट्यूबला आहे का?
हा दादा, यूट्यूब Hello Market.
Photo बिटो घ्या आमचे.
दोनशे वीस रुपये कॅरेट. व्हेरायटी मा सांगू शकता का? बासष्ट बेचाळीस. एकदम सुपर माल आहे मित्रांनो, दोनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. जास्तीत जास्तचे बाजारभाव तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी मित्रांनो तीनशे वीस रुपये कॅरेट. तीनशे वीस रुपये कॅरेट. मेघना वांगे मित्रांनो.
त्या सावटा वकील असला का मग असं होतं, कमी वकील असलं ना.
थोडा भरून आणायचं तर काय काय तर वांगे काल एवढे भरून होते.
नाही, बरेच दोनशे ऐंशी.
वांगे काय भाव?
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट.
काय भाव गेला?
दोनशे ऐंशी. तुमचं काय भाव गेला?
काल चांगली बाजार होती आता.
हा, काल होते. द्या ना एकदा. मेघना वांगे ना,
मॅग ना मॅग ना.
काय भाव गेला? तीनशे तीस रुपये कॅरेट.
काल चांगली बाजार होती.
तीनशे तीस रुपये कॅरेट गेलेला आहे मित्रांनो अशा प्रकारचं वांग.
तुम्ही किती घेतल्या?
जाळी होती.
अच्छा, एकच आहे काही.
एकच जाळी आहे, एकच.
एकशे चाळीस रुपये कॅरेट. पंचगंगा एकच आणली, जास्त आणायची मामा. एकच निघाली का?
एकच जाळीचा माल राहत होतो प्रत्येक तोड्याला.
अच्छा अच्छा.
त्याचे दोनच सारे आहेत.
काय भाव गेला आहे? एकशे चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांग गेलेलं आहे चारशे रुपये कॅरेट.
हा बारटोक भरता आहे ना? चारशे रुपये कॅरेट. असं. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत जाईल दादा?
दोनशे पासून
दोनशेपासून
जितना आएगा उतना हिसाब से कर देना.
तीनशे पंच्याऐंशी.
हो पाच आहे, पाच आहे, एक वाडी नाही.
पाँच आएगा तेरे को,
येऊ राहिला गाडी तिथे.
हे काय भाव गेला मामा?
मिलेगा तो पाँच का पूरा लगा था, चार मिलेगा तो चार.
दोन हजार पंच्याहत्तरला पाच कॅरेट.
साधारण साधारण दिला.
काय भाव गेला? दोन हजार दोनशेला दहा कॅरेट. दोनशे वीस. हा ना,
नाही, तो तिकडे बाहेर आहे.
चांगला माल, सुपर क्वालिटी. तुमचा काय भाव गेला मामा? हा, दीडशे रुपये कॅरेट. हा का? आहे का लेबल याचं? दाखवता का? निर्मल ना?
हा निर्मल.
बाराशेला आठ कॅरेट. निर्मलला जागा केली का हो शेतकऱ्याच्या मनात? निर्मल चांगला आहे बी. तुमचं काय भाव गेला दादा? दुधी दुधी आणली होती ना?
हा, पन्नास रुपये झाले.
काय भाव गेले? पन्नास. चांगला क- माल कसा होता?
दोन नंबर, दोन नंबर चालतो.
बदला माल. ठीक आहे, चला धन्यवाद दादा. नागा, चांगला नागा व्हेरायटीचा दोडका आहे मित्रांनो. बघू, तीनशे चाळीस रुपये कॅरेट गेलेला आहे दादाचं. साईज मोठी आहे, लांब आहे, मस्त आहे.
नागाची साईज मोठी राहते.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले दोडक्याचे
दोन ते चारशे साडेचारशे पर्यंत राहतो.
आज? आज आज तुमचा तीनशे चाळीस गेला.
आज तर नाही पाहिलं. हो, पाहिलं लिलावला जास्त लागला.
कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
गोळशी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. हा पण तुमचा आहे का?
हो, एकवीस कॅरेट होते.
तीनशे चाळीस रुपये कॅरेट गेलेले मित्र. काय म्हटले?
एकवीस कॅरेट होते.
एकवीस कॅरेट.
सात निवडून नेले.
धन्यवाद. कोणती व्हेरायटी माहीत आहे का?
तुमचा
यांचा जड चार हजार आठशे पन्नासला तेरा कॅरेट.
ज्ञानेश्वर भगत नाही, रामपर कसती आहे का?
हो दादा,
नाही ना.
चला बरं आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
चारशे अकरा पर्यंत.
चारशे अकरा. तुमचा दोडका होता का?
हो,
काय भाव गेला?
तीनशे अकरा.
तीनशे अकरा. धन्यवाद दादा.
मित्रांनो, अशा शाईन ना अशा प्रकारची काकडी केलेली आहे ही एकशे नऊ रुपये कॅरेट.
नाही, वेगळे.
माल पाहू शकता, एकशे नऊ रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी आहे एकशे शहाण्णव रुपये कॅरेट. सोळाशे पंच्याहत्तरला आठ कॅरेट. आठ हे का शाईन का मामा व्हेरायटी? कोणती व्हेरायटी आहे?
शाही शाही
शाईन. माल एकदम सुपर आहे. सागर आहे नाही,
सह्याद्री.
सह्याद्री. तीन हजार सातशेला सहा कॅरेट. चांगली गेली. तर माल सुपर आहे ना तुमचा.
एवढं लोट एवढं तेवढं आण लोट.
सह्याद्रीची काकडी आहे मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल, एकदम भारी. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कापी आणलं होतं.
काय भाव गेली?
सहाशे सतरा.
चांगली गेलेली आहे.
चांगले गेलेले.
ओके, कुठले तुम गाव कोणतं आपलं?
नळवाडपाडा दिंडोरीमध्ये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती?
सह्याद्री सह्याद्री.
सह्याद्री. धन्यवाद. चला एकदम भारी. मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं आहे. आजचे कारल्याचे बाजारभाव झालेले आहेत पाचशे ते साडेपाचशे रुपये कॅरेट.
कोणाला आहे मंडी? तू आहे का मंडीचा?
मी नाही हो, एकशे तीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, एकशे तीस रुपये ओझं. एकशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. सातशे चौसष्ट व्हेरायटी.
फोटो काढ.
एकशे नव्वद रुपये मामा दादा. सातशे चौसष्ट का?
हा.
अच्छा, सातशे चौसष्ट रुपये ओझं, हे एकशे नव्वद रुपये ओझं.